भाग आठवा: पतीत व गुन्हेगार यांची धम्मदीक्षा. 1. एका शिस्तहिनाची धम्मदीक्षा. प्राचीन काळी राजगृहात एक शिस्तहीन माणूस राहत होता. तो आईवडिलांना आणि वरिष्ठांना मुळीच मान देत नसे. त्याच्या हातून काही पापकर्म घडले की पुण्यप्राप्तीच्या आशेने तो यज्ञयाग आणि सूर्य, चंद्र व अग्नी यांची पूजा करी आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करीत असे. परंतु पूजा आणि प्राण्यांचे बलिदान यांच्यासारखे शारीरिक कष्टाचे कितीही विधी केले तरी सतत 3 वर्षे दीर्घोद्योग करूनही त्याच्या मनाला शांती लाभेना. शेवटी श्रावस्तीला जाऊन भगवान बुद्धांची भेट घ्यावयाचे त्याने ठरविले. तेथे पोचल्यावर भगवान बुद्धांचे तेजस्वी व्यक्तिमत्व पाहून त्याने त्यांच्या पायावर लोटांगण घातले आणि त्याला खूप आनंद झाल्याचे त्याने सांगितले. नंतर भगवंतांनी त्याला पशूंना बळी देण्यातील मूर्खपणा आणि ज्या विधींचा मनावर काहीही परिणाम होत नाही आणि ते केल्याने आदरणीय व्यक्तीविषयी कसलाही आदरभाव किंवा कर्तव्यबुद्धी.